महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा धुळे जिल्ह्याचा प्रेरणा मेळावा उत्साहात संपन्न पिंपळनेर या साक्री येथील कर्मवीर आमदार माननीय पाटील विद्यालयात महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन नेर्मुलन समितीच्या धुळे जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची प्रेरणा मेळावा संपन्न दुण झाला या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व शाखांमधील जवळपास पन्नास कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्र अणिच्या पिंपळनेर शाखेने या मेळाव्याचे संयोजन केले या मेळाव्यात महाराष्ट्र अणिस राज्यप्रधान सचिव विनायक सावळे निधी व्यवस्थापन विभागाचे राज्य कार्यवाह प्राध्यापक परेश शाह जिल्हा उपाध्यक्ष सुरेंद्रदादा मराठे व डॉ शरद वाणी जिल्हा कार्याध्यक्ष प्राध्यापक भूषण पाटील जिल्हा प्रधान सचिव नवल ठाकरे आणि संदीप गिरासे सुरेश पारक यांच्यासह जिल्ह्यातील सर्व शाखांचे कार्याध्यक्ष प्रधान सचिव व कार्यकर्ते उपस्थित होते जिल्ह्यातील धुळे निमगुळ सामोडे पिंपळनेर शिंदखेडा वाघाडी साकरी कासारे दहिवेल या शाखांचे मिळून पन्नास कार्यकर्त्यांची उपस्थिती होती मेळाव्याची सुरुवात प्राध्यापक रणजित शिंदे विनायक सावळे आणि प्राध्यापक संदीप गिरासे यांनी मानवता जपा यांनी गीताच्या सादरीकरणाने केली उद्घाटन सत्रात प्राध्यापक भूषण पाटील यांनी प्रास्ताविकात मेळाव्याचा उद्देश व दिवसभराच्या कामकाजाची रूपरेषा सांगितली डॉक्टर नरेंद्र दाभळकर यांच्या उपस्थितीत झाल्याची आठवण करून दिली त्यानंतर विनायक सावळे यांनी शहादा येथील विस्तारित राज्य कार्यकारिणीचा सविस्तर वृत्तांत सादर केला या मेळाव्यात जिल्ह्यातील सर्व शाखांच्या कामाचा आढावा घेण्यात आला दुपारच्या सत्रात येत्या तीन महिन्यातील कामकाजाचे शाखा निय नियोजन करण्यात आले यात प्रामुख्याने पुढील दोन महिन्यात करावायच्या शाखा भेटींचे नियोजन करण्यात आले लैंगिकता प्रबोधन सप्ताह सर्पविज्ञान सप्ताह नऊ ऑगस्ट स्थापना दिवस वीस ऑगस्ट शहीद डॉ नरेंद्र दाभोळकर यांचा बलिदान दिवस वैज्ञानिक जाणिवा प्रकल्प अंतर्गत शिक्षकांचे प्रशिक्षण व स्वयं अध्ययन परीक्षा पर्यावरणपूरक गणेशोत्सव तसेच वार्षिक विशेषांकासाठी जाहिराती देणग्या संकलन यांचे नियोजन करण्यात आले तसेच समितीचे मुखपत्र असलेल्या अंधश्रद्धा निर्मूलन पत्रिकेचे वर्गणीदार वाढवण्यासंदर्भात चर्चा करण्यात आली या मेळाव्यात साखरी शाखेचे ज्येष्ठ कार्यकर्ते डॉक्टर दिलीप लोखंडे यांच्या लोकसंवादक संत कबीर या पुस्तकाच्या हिंदी आवृत्तीचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले तसेच विविध क्षेत्रात यश मिळवलेल्या साथींचा सन्मान करण्यात आला चळवळीचे पाठीराकेत ज्येष्ठ कलावंत निळूभाऊ फुले यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यात आले हा मेळावा यशस्वी होण्यासाठी पिंपळनेर शाखेचे ए बी मराठे व्ही एन जिरे पाटील शिरीष कुवर देवीदास कुवर प्राध्यापक मीनाक्षी माळी मनिषा भदाने छाया वाडेकर ललिता जाधव रेखा पाटील ललित मराठे सुभाष जगताप प्राध्यापक शिवप्रसाद शेवाडे देवीदास पाटील डी महाले यांनी परिश्रम घेतले हा मोहोंगे कामयाब गीताने मेळाव्याची सांगता झाली सुभाष जगताप पिंपळनेर यांचा रिपोर्ट तुम्ही टा समता येईल नाता येईल ना इलना, येईल नाग शोभा मानवता च प्रत्येक महाराष्ट्रभर प्रेरणा मिळावे आता चालू आहेत आपल्या राज्य कार्यकारिणीच्या आपल्या बैठकीनंतर आणि म्हणून आपला धुळे जिल्हा कार्यकारिणीची बैठक आमचं माग्य आहे की पिंपळने नदीमध्ये आपले राज्याचे कार्यवाह परीक्षा सर आणि विनायक सरांनी आम्हाला ही संधी दिली त्याबद्दल मी त्यांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो आणि पुढील जे नियोजन आहे राणासाहेबांकडचे जिल्हा प्रेरणा मेळावा नियोजित आपला सहा तारखेला अधिकारी राज्य कार्यकारिणीवर येऊ शकले नाहीत किंवा ज्यांना ते शक्य नाही झालेला निर्णय हा सर्व शाखातील सर्व पदाधिकाऱ्यांना करावा आणि शाखेतील इतर सभी या अनुषंगाने तसेच संघटनात्मक दृष्टिकोनातून एक विचारांची आदान प्रदान होऊन त्याची देवाणघेवाण घेवा हा विचार डॉक्टर असल्यापासून आपल्या संघटनेचा दिला प्रेरणा मेळावा घेण्यामागचा राहिलेला आहे आणि म्हणून कुठल्याही शासकीय अनुदानाशिवाय कुठल्याही परदेशी मदतीशिवाय लोकांच्या सहभागातून हे काम चालत आणि हे काम चालताना समाजाला विवेकित करणं समाजाला वैज्ञानिक दृष्टिकोन देणं आणि ज्या पद्धतीचे शोषण नवीन नवीन रूप घेऊन आपल्याकडे येतं त्या सगळ्या शोषणाला गोवा बाजीला धर्माधिष्ठित गोवा बाजीला विरोध करणं त्याची चिकित्सा करणं आणि त्याला विधायक देश अंगाने आपण आपलं काम करतो म्हणजे हे वावटर जी असते तितकी प्रचंड आहे तर हे पुरस्कार आपण देतो लक्षवेधी पुरस्कार जे शाखा ते लहान व्यक्ती जास्त अधिक त्या शाखाला लक्ष पुरस्कार मिळतो आणि जे कार्यकर्ते शंभरापेक्षा जास्त प्रकार त्यांच्या दिला होतात त्यांच्यापर्यंत जास्त विद्यार्थ्यांना शरीर पुरस्कार केला एक पुरस्काराचा कार्यक्रम झाला त्याला मिळत नाही पहिल्या त्या कार्यकर्त्यांनी आहे त्यांचं एक चांगलं निवेदन आणि काही अपेक्षा पण त्यांनी केलं तर एक चांगलं होतं अशा मोस्ट्या एक दोन शाखा असतील आणि त्या शाखांमध्ये आमची शाखा होती आणि ते उद्घाटन याच शाळेमध्ये याच बालगाणामध्ये आणि तेव्हापासून आपली शाखा कार्यरत आहे चांगल्या पद्धतीने काम करते आहे आणि आता शिवाजी सरांनी जी काही अंधश्रद्धा आहे ती अंधश्रद्धा कशी थांबली पाहिजे या दृष्टिकोनातून सर्व दोघ चर्चा होऊ शकतो आज हा मेळावा या गोष्ट म्हणजे आमच्या या स्थानिक संघटनेच्या दृष्टिकोनातून अभिमानाची आहे कारण आमच्यासाठी या छोट्याशा गावामध्ये असा हा मेळावा घेणं आमच्या दृष्टिकोनातून ठोकठव अभिमानाची बाब आहे आणि या मेळाव्यातून आमच्या या कार्यकर्त्यांना काहीतरी मिळावं हो। या अपेक्षेनेच खऱ्या अर्थाने हा मेळावा आज, आज तो के लिला है, में या ठिकाणी आयोजित केलेला आहे मी या शाखेला आपण सर्वजण या ठिकाणी या शाखेच्या वतीने जो आम्ही नेहमी असे उपक्रम राबवत असतो नमीत कमी ते विचार लोकांपर्यंत पोहचतील हा माझा उद्देश असतो आणि मी सांभाळून सगळे कामं करत असतो काय वेळ जास्त लागत नाही अर्धा तास वेळ काढतो आणि त्या ठिकाणी लोकांना दरवर्षीचे अहवाल हे सगळं दोन हजार तेवीस पासून असे अहवाल दरवर्षी मी करत असतो ते अहवाल डेट वाईज पोस्टलद्वारे ते सगळे बॅनर्स वगैरे लावलेले त्यानंतर प्रतिक्रिया सुद्धा घेतो लोकांच्या आणि अशा रीतीने सांगत असतो बऱ्या वेळेला मोठे मोठे अधिकारी येत असतात त्यांना सुद्धा दाखवत असतो त्यांचे आपले विचार काय त्यांचे सुद्धा अनुभव घेतो मागे कलेक्टर साहेबांना सुद्धा आपले कायदा सामाजिक बहिष्कार आल्यानंतर स्वागत पुस्तक म्हणून आपले एस पी साहेब सुद्धा चार पाच वेळा आम्ही भेटलो रणजित शिंदे सर आम्ही सुद्धा बऱ्या वेळेला आम्ही ऑनलाईन मिटिंग घ्यायला आणि अशा रीतीने थोड्याला जसं वेळ मिळाले मला त्या ठिकाणी मी कार्यक्रम मी माझ्याकडे सगळे बॅनर आहेत बी सी विरोधी हे येऊन लोकांशी बोलतील पण काय बोलायचं ते कोणाशी बोलायचं हे त्यांना नाही माहिती तर त्यामुळे तुम्ही त्या लोकांची यादी करून ठेवली पाहिजे आपल्याला मदतरूप होऊ शकतील प्रत्यक्ष आपल्या शाखेमध्ये क्रियाशील होऊ शकतील काम करायला आपल्याला नियमित आपले सभासद होतील असे ते आपल्याशी डॉक्टर असतील शेवटी काय डॉक्टर पण वैद्यकीय व्यवसाय करून तेव्हा अंधश्रद्धाच्या उपचारांपासून लोकांना प्रतिबंधित करतो अशी व्यापक पद्धतीची माणसांची यादी आपल्या सोबत असते आपण शहरात असत तर दोन तीन लोकांनी हे केलं की तुम्ही प्रतिक्रिया दिलेली म्हटली आणि आम्ही त्याचं नाव घेतलं असं इनडायरेक्ट आपल्याकडे बोलावं असं लोकांचं म्हणणं आहे एक दिसून त्यानंतर सांगितलं नावाने संविधानाच्या नावाने चालू करायचं ویڈیو آمبک فل شاہ آمبک لڑکے گئے آواز کر